यू हवा काय खडं नाही बाबा, जी प्याती घातली का नाही त्याच्या आवडीची. अयो किस्सा पण आहे का? आमच्या खुशाला लय आवडतंय वा जीन्स पॅन्ट, म्हणून बड्डेच्या दिवशी घातलं.
हक.
हं किस्सा आहे किस्सा, किस्सा पण आवडतंय. तर खुशा अं, थांबा हां, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
अयो म्हणलो की लोका thank you.
दुकान होतं.
ए दिदे गपकी ग, तू दिदीकडे बघू नको. आपलं आपलं व्हिडिओ काढायला ना आपण. तर आमच्या खुशी कशी दिसते सांगा, छान छान दिसते का नाही? अं, असं कपडे
बघा मी दोन बघती.
तुले पारुश आहे, जा तिकडं आंघोळ कर का नाही ग. आम्ही दोघीने आंघोळ केली, मस्त मस्त छान छान कपडे घातली, मेकअप केला का नाही, गन पावडर.
पोरगं केलं तिला पोरगं.
<coughs> केस नाही ते म्हणून पोरग केलंय का नाही ग खुशा?
हक.
जाऊ दे, तिच्याकडे कुठं ध्यान देते. पिप्पी दे मला. हम्म, हुशार आहे. म्वा. माझ्या बाळाला शुभेच्छा द्या सगळ्यांनी, मी पण दिल्या.
Happy birthday खुशा.
व्हिडिओतनं द्यायला लावले मी, तुला द्यायला लावलं नाही का नाही गं खुशा? खुशा मी अजून एकदा हॅपी बर्थडे म्हणते. खुशा हॅपी बर्थडे.
Thank you.
बघा कसलं भारी बोलतोय पिल्लू माझं.
पप्पा.
आलं का पप्पा? काय बाबा अवघड आहे. आहे का कसं करते तर?
ए येडे, चालू केलं काय?
चालू केलं का म्हणजे हे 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 करत आले तर आम्ही सांगितलं होतं आधीच का नाही ग खुशा?
अव.
आलं का?
ये ये.
तिला मी आधीच म्हणलं होतं आपण दोघीच आहो, कोणच नाही म्हणल्यावर ती कुणाला येऊ दे नव्हती. तो का चिवला पण मुंडकं वरी करू दे नव्हती का नाही ग खुशा?
होय उषा, मग तुला माझ्याकडे हॅपी बर्थडे.
आ ओके, हॅपी बर्थडे पप्पाकडून घे.
फुल घेतलं तर शेम शेम तुझे कपडे शेम शेम आहे.
Thank you म्हणायचं, Thank you म्हणायचं पप्पाला पण.
Thank you.
हा, अजून तुला लय फुल आहे ते माहित आहे का द्यायला?
खुशा खुशा असं म्हण, सगळ्यांना thank you म्हणाव. येत नाही ये ना मना ये म्हण. अरे देवा, तसं फोड तोडून टाकलं वय. इथं बस, ओक ओक माझ्या मांडीवर बस, मांडीवर इथं बस बाळा.
खाली पडला घ्या पप्पा. नको नको.
आमच्या आमच्या लाडक्या खुशीचा बड्डे हो, त्यामुळं जुन्या आठवणी जाग्या व्हायला लागल्या त्या. काय तर आमची खुशी जन्माच्या टायमाला आमच्यापाशी काय म्हणजे काय सुद्धा नव्हतं का नाही खुशा? खुशाला काय माहिती. तर खुशा जन्मल्यापासून सगळं आमचं जीवनशैलीच बदलून गेली का नाही का शिवानी खुशी?
अगं शिवानी चुकून आलं ग, तू दिदी नाही पण शिवानी चुकून आलं. तर आमची खुशी जन्मली आणि आमच्या घरी लक्ष्मी आली.
पकावा पा
हां, खुशी जन्मायच्या आधी आमच्या घरी नुसतं खुश म्हणजे खुशी जन्माच्या आधी आमच्या आमचं घर पत्र्याचं होतं आणि खुशी जन्मल्यावर लगेच पंधरा दिवसातच
हे हॅपी बर्थडे खुशा.
घराचं बांधकाम पण चालू झालं होतं आमचं खुशी आल्यावर.
तिकडे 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 बघ, सगळे डोक्यावर फुलं टाकली बघ, सगळे फुलं फुलं झाली बघा.
ए बघा
आमच्या गार्डन मधली फुलं.
यो खुशा इथं बस की मांडीवर, असू दे, छान असते. ये
हा, बस फुलं असते ते फुलं.
त्याला नाही आवडलं वाटतं. टाकलं. ए तो मच करते. ये बाळा या, इथं बस माझ्या मांडीवर. तर अशी मस्तपैकी फुलं टाकली ती बघा, खुशी गेलती उठून. तर असंच आमच्या परिवारावर प्रेम राहू द्या, असाच सपोर्ट करा का नाही ग खुशा?
आणि असाच आमच्या खुशीवर फ्लेम लावू द्या.
हां, आणि खुशीचा बड्डे आहे तर सगळ्यांनी विश करा.
हॅपी बर्थडे खुशा.
हां चला, tata bye bye, tata bye bye. हां <laughs> मुकच आहे.